नमस्कार, माझं नाव आहे आकाश आणि मी आज आलेलो आहे नारिंग्रे या गावात. तिथे आमची आत्या राहते, स्वर्गीय आत्ते. तिच्याकडे जाते. पहिले मी तुमका दाखवते कोणाकडे गेले ती. हे बघा, ही आत्या आहे, स्वर्गीय आत्ते.
आत्ते फोर्स करते जेवणासाठी.
आणि हा आहे भाव आपला रोशन, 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 रोशन हा आहे रोशन आणि ते काका आहे तिकडे.
रोशन भाऊ.
तर आता आम्ही यांच्या इथे आलेलो आहे. हे आमच्या मुलांचा सगळा प्लॅन ठरलेला आहे की आम्ही लोक इथे कुठेतरी कुठे नदीमध्ये ना, नदीमध्ये आम्ही जरा पोहणार आहे.
श्री गणेशा गौरी गणेशा
पोहायची प्रॅक्टिस. तोपर्यंत गणपतीचं दर्शन घेऊया आपण. गणपतीचं दर्शन घ्यायला
प्रणव ओंकारा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आपच घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाच्या सुरुवातीने सगळं कार्य संपन्न होतं. अशा या कार्यात जे अकरा दिवस गणपती आहेत, जे अनंत चतुर्थीला विसर्जन होणार आहेत, असे गणपती काही बाकी आहेत. त्यातला हा एक गणपती आहे, याच्या आम्हाला पाया पडायला, दर्शन घ्यायला भेटलं. यांच्यासाठी आम्ही भावे परिवाराचा धन्यवाद करतो. आता आम्ही नारिंग्रे गाव आणि आता आम्ही जात आहोत तिथे नदीवरती पोहायला. आम्हाला रोशन घेऊन जातो आहे. नमस्कार, मी आता तुमका कोकणाबद्दल आपल्या चार गोष्टी सांगतोय ज्या मी लिहिलेल्या आहेत, त्या तुमच्यासमोर मांडतोय. बघा, ऐन उन्हाळ्यात मुठभर माती मनभर काप चिरून भर दुपारी मायेची गडद सावली देता आमचो हापूस. ऐन उन्हाळ्यात मुठभर माती मनभर काप चिरून भर दुपारी मायेची गडद सावली देता आमचो हापूस. पावसात शेती, गणपतीक तवशी, हातार पोट ह्योच आमचो थाट. आमच्या रंगार जाऊ नको, कर्जा उपोषणा ना मोर्चे, अंथरूण बघून पाय पसरणारी माणसं आम्ही. जीवाक जीव देव, जीव घेणं आमका जमाचच नाही. मी काय म्हणतोय, आमचो दशावतार एकदा मनापासून बघून तर बघ, मला तुका भागल्या मुतल्या गावाक जावचा याड लागल्याशिवाय रावाचा नाही. जय कोकण. येवा येवा कोकण आपलोच असा.
माहिती होती आम्ही काय करा एवढं पुढे.
मग काय बोललो, इथून मी गेल्या टायमा किल्ले आहे तेव्हा व्हाळ लय जवळ होतो.
हा भावे
हे बघा ना, माडाची आणि माडाची झाडं आहेत, ती सुपारीची पण झाडं आहेत.
पोहे बोलते त्या दोघांका.
आजूबाजूला बघा मस्तपैकी असं रान आणि भात आलेलं आहे.
भाव्या तूच सांग.
या कोण या सगळं काय त्यात चालू आहे. बघा साऊळ, या सावळात मी वाव, या बागेत मी जाता.
गाणी एकत्र, तिघी गाणी एकत्र.
किती मस्तपैकी वातावरण आहे बघा.
अरे बाबा, तिन्ही गाडी एकत्र होती.
जर थकवा दूर करायचा असेल तर निसर्गाच्या सानिध्यातच आपल्याला यावं लागेल, कारण निसर्ग कसा आहे जो आपल्याला स्ट्रेस फ्री लाईफ देऊ शकतो.
हेका राजा रांग्या देवे हे काय? अरे फक्त पहिलं तिथे
त्याला म्हणतात याड लागलं याड लागलं र, जसं ते सैराट पिक्चरचं गाणं आहे त्याच्यातलं फिलिंग सारखं झालं आहे. बघा आजूबाजूला मस्तपैकी एकदम वातावरण आहे आणि मी तुम्हाला ती पोझिशन करून दाखवणार आहे याड लागल्याची. आणि आम्ही समुद्रात डायरेक्ट त्याने ते बावडीत उडी मारलेलं आहे पाणी.
पण आकाशात इकडे समुद्र नाही, इथे व्हाळ आहे.
वा,
Come to my Konkan.
सागर दादा थांब, फोटो काढूया.
आता पुन्हा आम्ही आलेलो आहे तिकडनं आत्याच्या घरावरून त्या नदीच्या ठिकाणी. आता बघूया आपण नदीच्या ठिकाणी कसं पोहतोय ते. आणि आम्ही सगळे. नमस्कार. या वातावरण बघून माका पण काही शब्द आठवलेत, कोणी लिहिले नाहीत काय माहिती करून. पण आजचा दिवस हा उद्याची एक आठवण म्हणून राहणार आहे. आजचा दिवस हा उद्याची एक आठवण म्हणून राहणार आहे. तर ती आठवण चांगली की वाईट हे आजच्या केलेल्या कृती आणि विचारावर अवलंबून आहे. मग उद्याची आठवण आहे ती आज आपण सक्सेसफुली आणि चांगली करूया, म्हणजे उद्या आपण ह्या बघताना आपल्याला आनंद होईल की लय चांगल्या गोष्टी मी अनुभवले करून म्हणून. चला तर
आम्ही आता आलेलो आहे या नदीमध्ये आणि या नदीमध्ये एवढं एवढं पाणी आहे आणि याच्यामध्ये आम्ही लोक सगळं व्यवस्थितरित्या आनंदात पोहतोय.
अरे नदी ना.
बघा आपल्या पब्लिक तिथे आहे, सगळे तिथे आहे पब्लिक. जय नारिंग्रा किल्ले गे. असं छान असं आपण इथे पोहतोय.
शूटिंग करा, शूटिंग करा, मोठ्यान बोलता.
हा हा वाळा या वाळा डुबकतय गे बघ.
हा माझा आकाश राऊत. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
कोकण आपलंच असा.
परत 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 बोला सांग.
सबस्क्राईब
काय बोललो मी?
त्यात पण हे घे ना, आडवा घे.
अरे पोर्ट्रेट मध्ये कट कर आता, व्हिडिओ कट कर रे, फोटो काढ.
ओ my God, मी मछली सारखा पोहतोय.
अरे कर.
काय काय मानतोय आम्ही, आळसून बुडसून जाता.
झालं, घुसमाटलो.
हा असं ते होता रे. आशू क्रॉस केव्हा शिकलो विरारला जाऊन. ए डुबकी मारते मी, काढ जरा. ए बाबा, हे काची बघ रे.
माझा फोटो काढ ना.
काय व्हायचं होत नाही. हा आता जरा पोहूया.
आम्ही पोहण्याचा आनंद घेतो इथे.
ए आशु, तुषार तुषार ए, वहिनी, सागर, सागर, वहिनी.
ए बहिणी.
काय व्हिडिओ व्हिडिओ.
पाणी टाक आता पाणी. आता आम्ही सर्व हे या पाण्यामध्ये, हे पाणी दाखवतोय तुम्हाला बघा. या पाण्यामध्ये आम्ही पोहून, अं, व्हाळाचं पाणी आहे. या पाण्याच्या व्हाळीच्या पाण्यात आम्ही जवळजवळ कमरभराच्या छातीभर पाणी होतं. या पाण्यात आम्ही पोहून अं, घराकडे आता चालला. तुमका सगळे व्हिडिओ दिसले असते, तुमका मजा पण इली असतली. आम्ही लय मजा केला करून, जबरदस्त मजा आली आहे. अं, तो बघा, तुमका पवार साहेब दिसत असतील, त्यांच्या बाजूचे म्हशी पण आहेत.
आलो नाही.
ओ सेवन. हो हो आता पुन्हा ब- परतीचा प्रवास आहे आपला. येस, आता नवीन व्हिडिओमध्ये आम्ही नवीन एका लोकेशनवरती येऊ आणि आपलं स्वागत करू.